तो लढला, तो लढला महाराष्ट्र धर्मासाठी, तो लढला हिंदुत्वासाठी, तो लढला बाळासाहेब दिघे साहेबांच्या विचारासाठी, तो लढला सामान्य जनतेसाठी, तो लढला सामान्य शिवसैनिकांसाठी, तो लढला लाडक्या बहिणींसाठी आणि युवांसाठी, तो लढला महाराष्ट्रातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांसाठी, तो लढला युती धर्मासाठी, तो लढला महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी. त्याने इतिहास घडवला आणि एक वेगळा आदर्श घातला आपल्या कामातून आणि महाराष्ट्राचा तो लाडका मुख्यमंत्री, जनतेच्या हक्काचा लोकनाथ झाला.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलूनी गर्जना करी प्रचंड, अन्याय मोडण्या वाघ होऊनी भिडला. रक्षणा धर्म उचलिले शस्त्र, वाहिले प्राण जनतेला. असा हा.